त्यांचं होऊन द्या, मग मी जातो सर.
नमस्कार सर, मराठी आपल्या Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपला कढीपत्ताचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. तर विश्वास सर, आज तुमचा पहिला मूवी आहे की जेणेकरून तुम्ही आज मराठी सरांची हे जे सहकार्य करून तुम्ही आज चित्रपट आत आणलेला आहे, तर तुम्ही काय सांगा चित्रपटाबद्दल?
अं, सगळ्यात पहिलं स्वप्नील सरांना खूप म्हणजे मी स्वप्नील सरांचे खूप मी आभार मानतो की त्या व्यक्तीने मला हा चित्रपट पूर्ण करण्यास मदत केलेली आणि एक विश्वास ठेवला आहे की तू करू शकतोस म्हणून. ओके, कारण विश्वास असा विश्वास अनोळखी माणसावर ठेवणारे कमी लोक आहेत. आ- आणि आपण मी काय वेगळं सांगण्याचा अं, प- प्रयत्न करणार नाही आहे, कारण आपल्या मराठी सृष्टीबद्दल सगळं माहिती आहे आता.
बरोबर आहे,
ओके, आणि दुसरी गोष्ट की आता हा चित्रपट सात नोव्हेंबरला माझा प्रदर्शित होतोय, तर मी तर प्रत्येकाला विनंती करेन की जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा. जोपर्यंत तुम्ही हा चित्रपट बघणार नाही तोपर्यंत मी ॲज अ डिरेक्टर या कथा का- ए- लेखक मी काय करू शकतो हे तुम्हाला कसं समजेल?
बरोबर आहे.
ओके, आणि आज जे स्वप्नील सरांनी ज्या प्रकारे हा चित्रपटाची निर्मिती केलेली आहे युवान प्रोडक्शनतर्फे, ओके, तोपर्यंत तुम्हाला कळणारच नाहीये जोपर्यंत तुम्ही पाहतच नाही की ह्या ह्या प्रोडक्शन हाऊसने कोणत्या प्रकारचा चित्रपट बनवलेला आहे. ओके, तर माझं मी एवढंच सांगेन प्रत्येकाला की तो चित्रपट तुम्ही सात नोव्हेंबरला नक्की बघायला जा.
कढीपत्ता म्हटलं की एक फ्लेवर आहे, तर फ्लेवरच्या हिशोबाने स्वप्नील सर तुम्ही ह्या फ्लेवरमध्ये तुम्ही कशी काय जॉईन झाले आणि तुम्ही कशी निर्मितीमध्ये तुम्ही हे ऍक्सेप्ट केलं की ह्या नावाला?
हा,
मागच्या वर्षी जेव्हा विश्वास सर माझ्याकडे आले होते त्याची स्टोरी घेऊन, त्यांनी स्टोरी नॅरेट केली. पहिल्या दहा मिनिटाचा पिक्चर प्रचंड आवडला. स्टोरी संपता संपता आमच्या विश्वास सरांच्या तर होतं, माझ्याही डोळ्यात पाणी होतं. आणि तेव्हाच आपण ठरवलं की पदार्पणासाठी पहिला पिक्चर म्हणून याची निवड मी त्याच वेळेला करून टाकली. आणि खरंच कमाल झालेला आहे पिक्चर. सर्व कौटुंबिक चित्रपट आहे, एक म्युझिकल लव्ह स्टोरी आहे, तसेच त्याच्यात काही भांडणं पण आहे, कढीपत्त्याचा खमंग तडका आहे, त्याच्यामध्ये काही ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. तर पिक्चर नक्कीच मराठी रसिकांना आवडेल हा. आणि प्रचंड मेहनतीने प्रामाणिकपणे प्रयत्न करून आम्ही पिक्चर बनवलेला आहे. तर आमच्या सर्वांना हीच विनंती आहे की सात नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात आणि हा पिक्चर सर्वांनी बघावा.
चित्रपटाची निर्मिती करत असताना तर काही काही ठिकाणी फायनान्शियल पोझिशन पण असतात, तर त्या फायनान्शियल कंडिशन फायनान्शियल तेव्हा तुम्ही त्यावेळी तुम्ही कशी तडजोड करता?
काय सर? सॉरी. हां,
एक डायरेक्टरशी तुम्ही कसा तुम्ही चेक करता की मॅनेज करता की आपल्याला असं करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, किंवा डायरेक्टर तुम्हाला सांगतात की आपला असं करायला पाहिजे, तेव्हा तुमचं काय असणार अनुभव?
मी तर माझ्याकडनं प्रामाणिक प्रयत्न केला की डिरेक्टर सांगतायत त्यापेक्षा अजून एक स्टेप वरचंच काम करावं. याच्याबद्दल जास्त माझ्या मते विश्वास सरच सांगतील.
वा वा वा. तर तुम्ही काय सांगणार? समजा एखादा तुम्हाला काही एकदम सीन करायचा आहे, तो सीन जरा एकदम अवघड असेल तर तुम्हाला यांची हेल्पच लागणार, मग तेव्हा तुमचं काय मत असणार?
मी तुम्हाला सांगितलं ना, चित्रपट करणं हा एकट्याचा भाग नाहीये.
भले मी दिग्दर्शक असलो, जर ह्यांनी मला मदतच नाही केली, ओके, तर मी हा पूर्ण चित्रपट करू शकत नाहीये. मला डीओपीने मदत नाही केली, मला ईपीने, तर एकमेकांच्या साखळ्या आहेत, ओके, ज्या जखडलेल्या आहेत एकमेकांमध्ये.
बरोबर आहे.
ओके, मी लाख विचार करेन हो, पण माझ्या जर प्रोड्युसरनी मला मदत नाही केली तर मी काय करू शकतो?
बरोबर आहे.
ओके, पण माझ्या प्रोड्युसरने म्हणजे स्वप्नील सरांनी या चित्रपटामध्ये एवढीशी कमतरता नाही ठेवली. त्यांनी एक स्टेप अजून, अरे हे ह्याच्यापेक्षा अजून काय चांगलं करू शकतोस तू, हे दिग्दर्शकाला पाहिजे.
वा वा
म्हणून मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं की मी नशीबवान आहे की मला ही व्यक्ती मिळाली.
बरोबर आहे.
ओके, आणि असे माझ्यासारखे असे असंख्य लोक आहेत जे स्ट्रगल आहेत पण चांगले आहेत, गुणाचे दिग्दर्शक असतील पण त्यांना साथ नाही मिळत आहे साहेब. तर अशा व्यक्तींनी त्यांना साथ द्यावी, या अशा अशा प्रकारची लोक जन्माला यावी असं मला तरी वाटतंय.
वा वा. आणि आणि पहिली गोष्ट म्हणजे असे नशिबान भेटते की आपलं भाग्य उजळतं.
येस, म्हणजे
सांगण्यात आता आपण एक स्टेप पुढे जाऊया की याच्यामध्ये जी कास्टिंग केली गेलेली आहे, एक भूषण सर आहेत आणि एक रिती आहे, यांची कास्टिंग तुम्ही कशी काय तुमच्या एकदम माहिती करायला लावली?
रिद्धी आहे.
कारण की एक ती बॉलिवूडमधून पण अगदी हे होते, एंट्री होते.
हा, कसं आहे माहिती आहे का की आपण प्रत्येक चित्रपट करताना एक वयोमर्यादा ठरलेली असते की ह्या वयाचं आपल्याला असं असं कॅरेक्टर हवंय. ओके, त्यामध्ये माझी मित्राची ओळखीने मी गार्गीशी आपल्या रिद्धीशी माझं ऑलरेडी बोलणं झालं होतं. ओके, हा, तिचं मराठी थोडंफार कमी जास्त आहे, मग ते तीन ते तीन महिना इम्प्रूव्ह केलं तिने.
इम्प्रूव्ह केलं तिने.
आणि ते
पण स्वप्नील सरांचा कसा होकार आला?
काय बोलताय,
स्वप्नील सरांचा होकार कसा काय आला तिकडे?
नाही नाही, त्यासाठी एक पूर्णतः बोलत ना की एक स्क्रुटिनी करावीच लागते आणि ते स्क्रुटिनीतून पार पडत गेली ती मुलगी. ओके, ती ऍक्टर म्हणून तर ती खरोखरच सुंदर आहे ती.
Yes yes,
okay, आणि तिचं काम त्याहून सुंदर आहे.
बरोबर आहे.
ओके, ज्यावेळी सरांना मी ओळख करून दिली या what ever, त्यावेळी त्यांनी त्यांचा बॅकग्राऊंड बघितल्याशिवाय सरांनी पण हा नाही म्हटलं ना.
नाही, बरोबर आहे,
ओके, तिच्या जे प्रिव्हियस फिल्म्स होत्या या what ever ते सगळं बघितल्यानंतर त्यांना डन केलं. आणि भूषण सरांबद्दल काय बोलायची काय गरजच नाही आहे. ओके, भूषण सरांना सगळं महाराष्ट्र ओळखतोय. ओके, आणि भूषण सरांना ते त्यांनी काम बघून तेही येस केलं, म्हणजे जास्त अडथळा नाही आणला त्यांनी.
बरोबर आहे.
कारण शेवटी काय असतं ना की आपण हिरो हिरोईन दिग्दर्शक हे ते सगळं हे राहतो बाजूला, सर चित्रपट काय आहे, आपला चित्रपट मेन हिरो असतो, तो जर व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचलाच नाही तर ह्या गोष्टी नंतर आहेत, निरंतर काय. आता माझं माझं मत आहे, ते व्यक्तिगत मत आहे माझं.
स्वप्नील सर, तुम्ही आता कढीपत्ता चित्रपट तर आणलाच आहे, आता याच्या व्यतिरिक्त तुमचे कुठले प्रोजेक्ट काय?
सर, आता नाव तर रिलीव्ह करू शकत नाही, रिव्हील करू शकत नाही मी इतक्या लवकर, पण अजून दोन मूवीजवर कामं चालू आहेत आणि त्या दोन्ही लव्ह स्टोरी नाही आहेत.
बरोबर.
युवान प्रोडक्शन नक्कीच मराठीमध्ये हा प्रयत्न करेल की आपण प्रत्येक पिक्चर एक वेगळ्या वेगळ्या जॉनरमध्ये तयार करू. त्याप्रमाणेच चाललंय. काही एक ॲक्शन मूवीचं पण चालू आहे, एक हॉरर मूवीचं पण चालू आहे. सध्या तरी एवढंच सांगू शकेन. आणि दोन्ही आता प्रगतीपथावर आहेत. स्टोरी, स्क्रीन प्लेवर दोन्ही मूवींची कामं चालू आहेत. लवकरच अं, पुढच्या वर्षी मे बी लोकांना हे दोन्ही मूवीज बघायला पण मिळू शकतात.
वा वा.